बघा, एका क्रिकेटपटूने 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळे त्याची धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 2ने कमी झाली, तर त्या क्रिकेटपटूची 11 कसोटीची सरासरी, कशाची? धावांची सरासरी. लक्ष द्या, गणित सोडवायचं कसं बघा. क्रिकेट पटूच्या प्रत्येक कसोटीतील, लक्ष द्या, धावा यक्स समजा. लक्ष द्या, क्रिकेटपटूच्या प्रत्येक कसोटीतील धावा यक्स आणि लेकरांनो धावांची सरासरी सुद्धा यक्स समजा. आता या गणिताची मांडणी कशी? या क्रिकेटपटूने 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळं झालं काय? धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 2ने कमी झाली. हे समीकरणबद्ध करता आलं म्हणजे उत्तर शेल्यावर गेलं. या क्रिकेटपटूच्या प्रत्येक कसोटीतील धावा यक्स आणि त्याच्या धावांची सरासरी सुद्धा यक्स समजा. त्यांना 11व्या कसोटीत 55 धावा केल्यामुळं धावांची सरासरी 2ने कमी झाली. मात्र 10 कसोटीतील धावांची संख्या किती किती येणार? 10 एक्स. 10 एक्स का? तर प्रत्येक कसोटीतील धावा एक्स आहेत, म्हणून 10 कसोटीतील धावांची संख्या 10 एक्स. 11व्या कसोटीत त्यानं केलेल्या धावा 55. लक्ष द्या, धावांची संख्या एकूण कसोटीतील धावांची संख्या भागीला एकूण खेळलेल्या कसोटीची. एकूण किती खेळल्या त्या क्रिकेटपटून कसोट्या? तर 11, म्हणून इथं 11.
11व्या कसोटीत जेव्हा त्यानं 55 धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 2ने कमी झाली. सरासरीसाठी यक्स हे चलपद आपण वापरलं. सरासरीमध्ये झालेला बदल सरासरी 2ने कमी झाली. ही अशा पद्धतीची सूत्रबद्ध मांडणी करता यावी. म्हणजे 10 एक्स अधिक 55 भागीला 11 बराबर एक्स वजा 2. आता 10 एक्स अधिक 55 हे अंशातील पद एकटे करा. 11 एक्स वजा 2 कडे जाताना गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर. 10 एक्स अधिक 55 बराबर 11 आतील पदाला गुणीला आहे, म्हणून 11 गुणीला एक्स 11 एक्स वजा 11 दोन्ही 22. आता लेकरांनो, या 55 कडे येताना हे 22 अधिक स्वरूपात तसेच 11 एक्स कडे जाताना हे 10 एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. आता ही बेरीज 77 बराबर काय? यक्स. यक्स म्हणजे काय? त्याची धावांची सरासरी. प्रश्न होता त्या क्रिकेटपटूची 11 कसोटीची धावांची सरासरी किती? 77 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न जसाच्या तसा पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.